नमस्कार, मी राम बीडकर. PM न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ताज्या घडामोडी. राखावी बहुताची अंतरे, भाग्य येते तदनंतरे. तहान असावी ज्ञानाची आणि भूक असावी सत्कर्माची. मरावे पण कीर्तिरूपी उरावे, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. जोपर्यंत कुशल कर्माचा संचय होत नाही तोपर्यंत चांगला योग जुळून येत नाही. असंच हे उदाहरण मोतीराम नथुजी खंडारे, मुक्काम तरोडा कसबा, तालुका शेगाव, जिल्हा बुलढाणा येथील क्षणचित्र आपण पाहत आहोत. हे गृहस्थ 9/7/40 अशी यांची जन्मतारीख आहे. 56 साली मुक्तिदाता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पाहण्याचा योग जुळून आला. त्यावेळेस ते 15 वर्षाचे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना यांच्या माहितीनं ते 250 फुटाहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना यांना पाहण्याचा योग आला. हे व्यक्तिमत्व जे दिसतं आहे आपल्याला, या वयातसुद्धा अतिशय ताईट आहेत. पांढरे वस्त्र परिधान केलेले आहेत. बुद्ध धम्म संघ याला समोर ठेवून सारं जीवन समर्पित केलेलं आहे. कुठल्याही प्रकारची नशा करत नाही आणि या वयात ते बुद्धाची आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ऊर्जा यांच्या रोमारोमात आहे. यांनी बाबासाहेबाला पाहिलं. हे मॅट्रिक, त्या काळी मॅट्रिक पास झालेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तुम्ही ज्यावेळेस नागपूरला पाहण्यासाठी गेलात, दीक्षासाठी गेलात का पाहण्यासाठी गेला होतात?
पाहण्यासाठी, दीक्षा घ्यायसाठी.
बरं.
दोन्ही कामं.
बरं बरं. तुमच्यासोबत यावेळेला या गावातून किती लोक होते?
लोक भयंकर होते, पण दोन माणसाचं नाव सांगतो बुवा.
सांगा.
विष्णू खंड आपले इंगळे हे व्यक्ती आणि एक संपत आबा.
अच्छा, हे वडीलधाऱ्या माणसाबरोबर तुम्ही नागपूरला गेले होते? म्हणजे पायी चालत गेला होतात का रेल्वेने?
हो. नाही, रेल्वे आगाडी.
आगागाडीने गेले होते.
हो.
अच्छा, त्यावेळी तुमचं वय अंदाजे किती असेल?
14-15 वर्षाचा असेल बुवा अंदाजे.
बरं, म्हणजे आपले वडीलधारे माणसं निघालेले आहेत, काहीतरी चांगली गोष्ट असेल, मग त्यांच्याबरोबर आपण जावं असं तुम्हाला वाटलं असेल.
हो.
बरं, मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ज्यावेळेस तुम्ही पाहिलं त्यावेळी त्यांचा पब्लिक किती होती त्यावेळेस, म्हणजे लोकसंख्या किती असेल?
भक्कम लोक होते.
लाखो?
लाखो लोकांना वधर लय असा किती कोण मोजले.
अच्छा.
लय गर्दी होती.
अच्छा अच्छा अच्छा. बरं बरं. मग बाबासाहेब आंबेडकरांना किती लांबून तुम्हाला पाहण्यात आलं अंदाजे?
200-250 फूट?
हो.
हां, कसा ड्रेस होता त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांच्या?
तो कोट होता बा, ते खाती काळी होती.
अच्छा, मग त्यांचं भाषण ऐकलं?
हो.
का धम्मदीक्षा ग्रहण करताना होते, बसले होते?
हो.
धम्मदीक्षा घेताना गुरु चंद्रमणी यांच्यासमोर समवेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पाहण्याचा योग या व्यक्तिमत्वाला आला आहे. यांच्याबद्दल आपण सविस्तर माहिती आता आपण पाहत होतो. ज्यांचं आडनाव खंडारे असं आहे. हे तरोडा कसबा, तालुका शेगाव, जिल्हा बुलढाणा इथली क्षणचित्र आपण पाहिली. त्यांना थोडंसं बोलतं केलं. ज्यांनी ज्यांनी महामानवाचा संपर्क, सहवास लाभला, अशा लोकांची शोधमोहीम PM न्यूजच्या माध्यमातून चालू आहे. असे रत्न माणिक मोती शोधण्याचा प्रयत्न आम्ही PM news या चॅनलच्या माध्यमातून करतो आहोत. मुख्य संपादक किशोर सोनावणेसह मी राम बिडकर, शेगाव, तालुका जिल्हा बुलढाणा.